मतदानाची वेळ संपली तरी शिर्डीमध्ये मतदारांची मोठी गर्दी बघायला मिळते. अजूनही शिर्डीमध्ये उत्तर नगर जिल्ह्यामधील 4 नगरपालिकांसाठी मतदान आहे आणि संध्याकाळी 5:30 वाजल्यानंतर सुद्धा मतदारांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसते. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या उत्तर भागातील 5 नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी मतदान होत आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. मात्र तसं बघितलं तर मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गोंधळ स्वरूपाची स्थिती झालेली आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे रांगा लागलेल्या आहेत. 5:30 वाजूनही अनेक जे मतदार आहेत ते अद्याप रांगेत लागलेले दिसून येत आहे. शिर्डीतील जिल्हा परिषद शाळेत आपण आता आहोत. या जिल्हा परिषद शाळेत ज्या मतदान केंद्र आहे, सर्वच मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून येत आहे. अनेक मतदार जे आहेत ते उशिरा मतदान करण्यासाठी बाहेर पडले. काही काळ या ठिकाणी गोंधळाची स्थिती झाली होती. पोलिसांनी ही स्थिती सगळी आटोक्यात आणली आहे. मात्र एकंदरीतच बघितलं तर मतदारांचा उत्साह जो आहे तो अजूनही दिसून येतो आहे. प्रशासन ह्या सर्व मतदारांचं जे मतदान आहे ते पार पडून घेणार आहे. एकंदरीतच जर बघितलं तर शिर्डीच्या मतदारांमध्ये संध्याकाळी मोठा उत्साह आल्याचं दिसून आलं आहे. प्रशांत शर्मा, Pudhari News, Shirdi, Ahilyanagar.